घराच्या सुखसमृद्धीमध्ये सर्वात मोठा हातभार महिलांचा असतो. म्हणून अरेंज मॅरेज करताना लग्नासाठी मुलीला पाहण्याचा कार्यक्रम ठरला असेल तर भाग्यवान स्त्रियांची ही नऊ लक्षणं आधी जाणून घ्या. कारण महिलांना घरातील lakshmi मानलं जातं. त्यांच्या चांगल्या आचरणामुळे आणि शिस्तीमुळे घरात सुखसमृद्धी कायम नांदत असते. आणि भाग्यवान स्त्रियांमध्ये यापैकी कोणतेही एक लक्षण नक्कीच असते. शिवाय सामुद्रिक शास्त्रानुसार कोणत्या स्त्रिया भाग्यशाली असू शकतात हेही समजून घेता येऊ शकतं. चला तर मग समुद्रशास्त्र काय सांगतं हे समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्व पुरुषांची आणि त्यांच्या कुटुंबांची सुद्धा हीच इच्छा असते की त्याचं लग्न अशा स्त्रीशी व्हावं जी भाग्यशाली आणि कुळाचा उद्धार करणारी असेल. परंतु सामान्य पद्धतीने स्त्रीकडे पाहून यासंबंधित विचार केला जाऊ शकत नाही, कारण सुंदर दिसणारी स्त्री कुठलीही असू शकते. याउलट साधी सरळ दिसणारी स्त्री कर्तृत्वानेही असू शकते. पूर्णचंद्रमुखी याच बालसूर्य समप्रभा विशाल नेत्रा विंभोष्ठी सा कन्या लभते सुखम याच कांचन वर्णाभ्य रक्तपुष्प रोरुहा सहस्राणां तो नारीणां भवेत सापि पतिव्रता. याचा अर्थ असा की ज्या मुलीचं मुख चंद्रासमान गोल, शरीराचा रंग गोरा, डोळे थोडे मोठे आणि ओठ हलकेसे लालसर असतात, अशी मुलगी जीवनात सर्व सुख उपभोगू शकते. ज्या स्त्रीच्या शरीराचा रंग सोन्यासारखा असेल आणि हातांचा रंग कमळासमान गुलाबी असेल तर ती स्त्री हजारो पतिव्रता स्त्रियांमध्ये मुख्य मानली जाते, असं वर्णन सामुद्रिक शास्त्रात आढळतं. धर्मग्रंथानुसार सामुद्रिक शास्त्राची रचना शिवपुत्र कार्तिकेयानं केली. या ग्रंथानुसार भाग्यवान स्त्रियांची ही नऊ लक्षणं पुढीलप्रमाणे असू शकतात. तर पहिलं लक्षण, भाग्य हे कपाळावर लिहिलेलं असतं असं म्हणतात. त्याप्रमाणे ज्या स्त्रियांचं कपाळ मोठं असतं, चमकदार असतं, त्यांच्या पतीचं आयुष्य दीर्घकाळ असतं. त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळतं. दुसरं लक्षण, ज्या महिलांचे पाय लांब असतात, पायाची बोटे एक समान असतात, जवळ असतात, तेव्हा त्यांच्या पतीच्या घरात त्या धनसंपत्ती घेऊन जातात. त्यामुळे भरपूर प्रमाणात ऐश्वर्य, धनलाभ, मान आणि प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. त्यांना देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. लांब बोटं असलेल्या मुली किंवा महिला क्रिएटिव्ह सुद्धा असतात. याशिवाय त्या त्यांच्या आयुष्याच्या जोडीदारासाठी भाग्यवान मानल्या जातात. लांब बोटं असलेल्या मुलींचे पती नोकरी आणि व्यवसायात खूप प्रगती करतात.
तिसरं लक्षण असं की ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब सडक आणि घनदाट असतात त्यांच्या पतीला अगदी प्रत्येक कामात यश मिळतं. अशा स्त्रिया दिसायला सुरेख असतात आणि प्रसन्न मुद्रेनं त्या सर्वांचं मन जिंकून घेतात. घरातील प्रत्येकाची काळजी घेतात आणि सर्वांवर प्रेम करतात. त्या नेहमी घराच्या सुखासाठी झटत असतात. चौथं लक्षण, ज्या स्त्रियांच्या गालावर तीळ असते अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर आणि आकर्षक असतात. त्या त्यांच्या पतीवरही प्रेम खूप करतात आणि त्या अतिशय धार्मिक प्रवृत्ती असणाऱ्या स्त्रिया असतात. नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करतात. पाचवं लक्षण, ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशा स्त्रिया नम्र स्वभावाच्या असतात. त्यामुळे त्या अतिशय छान संसार करतात. सहावं लक्षण, ज्या स्त्रियांच्या नाकाच्या शेंड्यावर तीळ असते अशा स्त्रिया त्यांच्या परिवाराशी खूप एकनिष्ठ राहतात, त्यांची काळजी घेतात. शिवाय त्या स्वतःच्या स्वभावाने सुद्धा खूप चांगल्या असतात. त्यांच्या जीवनात सदैव सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. सातवं लक्षण, चेहऱ्याचं सौंदर्य हे डोळ्यांनी खुलतं. ज्या महिलांचे डोळे सुंदर, तेजस्वी, चमकदार आणि मोठे असतात अशा स्त्रिया खूपच भाग्यशाली असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि या स्त्रिया त्यांच्या पतीवरही खूप प्रेम करतात. या महिलांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना त्यांचे पती साथ देतात. मोठे डोळे असलेल्या स्त्रिया प्रेम आणि आनंद घेऊन येतात. याशिवाय जर महिलांच्या डोळ्यांचा कोपरा लाल रंगाचा असेल तर ती स्त्री भाग्यवान असल्याचंही लक्षण आहे. त्यांच्या आयुष्यात सदैव प्रेम आणि आनंद कायम राहतो. आठवं लक्षण, ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र आणि गुळगुळीत सरळ एका रेषेत असतात, याचबरोबर समोरील दोन दातांमध्ये फट असते, अशा स्त्रियासुद्धा भाग्यशाली असतात. या स्त्रिया त्यांच्या संसारात खूप रमलेल्या असतात. शेवटचं आणि नववं लक्षण असं की ज्या स्त्रियांची मान उंच आणि छोटी असते अशा स्त्रिया त्यांच्या क्षेत्रात कार्यशील असतात, नेहमी सकारात्मक विचार करतात आणि कुटुंबात सौख्य वाढवतात. ही नऊ लक्षणं सामुद्रिक शास्त्रात सांगितली गेले. याचबरोबर आणखी काही लक्षणं जी स्त्रियांमध्ये पाहायला मिळतात त्या भाग्यशाली असतात. ते म्हणजे ज्या महिलांच्या पायावर कमळ, शंख, चक्र किंवा स्वास्तिक यापैकी कोणतंही चिन्ह असेल तर अशा महिला खूप भाग्यवान असतात. शिवाय रुंद, गोलाकार आणि लाल अंगठा असलेल्या महिला देखील खूप भाग्यशाली मानल्या जातात. अशा स्त्रिया ज्या घरी जातात त्या घरात धन आणि संपत्तीचा पाऊस पडतो. अशा महिला मोठ्या प्रशासकीय पदावर सुद्धा असतात. ज्या महिलांचे पाय खूप मऊ, गुलाबी आणि पूर्ण विकसित असतात अशा महिला आपला पती आणि प्रियकरांना खूप आनंदी ठेवतात. अशा स्त्रियांच्या पतीला सर्व प्रकारचे वैवाहिक सुख प्राप्त होते. त्यांच्या आयुष्यात कधीही कोणत्याही प्रकारची कमतरता राहत नाही. शिवाय ज्या महिलांच्या पायाचा तळवा टाच आणि बोटांच्या बाजूने वर आणि मध्यभागी खोलगट असतो अशा महिला कुटुंबासाठी खूप भाग्यवान मानल्या जातात.
लग्नानंतर अशा महिला ज्या घरात जातात त्या घरातील लोकांचं आयुष्यच बदलून जातं. तिथे पैशाची कमतरता राहत नाही आणि अशा कुटुंबातील सदस्य दुप्पट प्रगती करतात. आता हे झालं सामुद्रिक शास्त्र. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींच्या महिलासुद्धा भाग्यवान असतात. एखाद्या व्यक्तीचं राशीचिन्ह त्यांच्या जन्माच्या ठिकाणावरून आणि ग्रह आणि नक्षत्रांद्वारे निश्चित केलं जातं. ज्यात जन्मलेल्या मुली त्यांच्या जोडीदाराशी खूप भाग्यवान सिद्ध होतात. या मुलींशी लग्न केल्यानंतर व्यक्तीच्या नशिबाची बंद झालेली कुलूपही उघडली जातात. तर सर्वात पहिली राशी कर्क राशी. कर्क राशीच्या मुली नेहमी त्यांच्या नात्यात स्थिरता शोधण्याचा प्रयत्न करतात. दुसरी राशी कुंभ राशी. या राशींच्या मुली खूप धाडसी, प्रामाणिक, आत्मविश्वासू आणि बलवान असतात. अगदी कठीण परिस्थितीतही घाबरत नाहीत. त्या त्यांच्या जोडीदारावर खूप प्रेम करतात. शिवाय कुंभ राशीच्या मुलींशी लग्न करणाऱ्या मुलांचं भाग्यही खुलतं. त्यानंतरची तिसरी राशी तूळ राशी. तूळ राशींच्या मुली खूप हुशार आणि संवेदनशील असतात. लग्नानंतर त्या प्रत्येक परिस्थितीत तिच्या जोडीदाराला साथ देत असतात. त्या त्यांच्या सासरच्या घरी येताच सर्वांची मनं जिंकतात. नात्यामध्ये समतोल कसा ठेवायचा हे त्यांना माहिती असतं. या राशीच्या मुली त्यांच्या जोडीदाराच्या बाबतीत खूप प्रामाणिकही असतात. त्यानंतर मीन राशी. मीन राशीच्या मुली आपल्या जोडीदाराशी खूप काळजी घेतात. मीन राशीच्या मुली सर्वोत्तम पत्नी असल्याचेही सिद्ध होते. मीन राशीच्या मुलींचा काळजी घेणारा स्वभाव सर्वांनाच आवडतो. तर सामुद्रिक शास्त्रानुसार तुम्ही सुद्धा अरेंज मॅरेज करत असाल आणि लग्नासाठी मुलीला पाहण्याचा कार्यक्रम ठरला असेल तर भाग्यवान स्त्रियांची ही नऊ लक्षणं तुम्हाला आढळली नाही तर या चार राशींच्या मुलींसोबतही तुमचा विवाह तुम्ही नक्कीच जोडू शकता, कारण त्यासुद्धा खूप भाग्यवान मानल्या जातात. तुमच्या कुटुंबात किंवा मित्रमैत्रिणींमध्ये विवाहासाठी मुलगी शोधण्याचा कार्यक्रम ठरणार असेल तर हा व्हिडिओ त्यांना शेअर करायला मात्र विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.